तर गाईज, 7 दिवसांची पदयात्रा करून आम्ही फायनली शिर्डीमध्ये दाखल झालोय.
आत समयी नभा सुवर्णी प्रभा फाकली, स्मरे गुरु सदा अशा समयी त्या छले नाकली म्हणून.
गुड मॉर्निंग गाईज, साईमय सकाळ आणि सकाळ झालेली आहे. आम्ही आहोत शिर्डीमध्ये आणि आता इथून निघणार आहोत आम्ही दर्शनासाठी. सो एक गोष्ट बोलायची होती मला की मागच्या वर्षी आहे ना, मला घ्यायला माझा अंकल आलता आणि यावर्षी नाही येतो, कारण तो आज आमच्यामध्ये नाही आहे. मंडळी, आपल्याला घ्यायसाठी बघा कोण आले. अंकल, ओम साईराम. कोण आले?
आधीला टेम्पोन चढवून तुझ्या बॅगा यांच्यामध्ये टाकायला.
मी जवळच ठेवले, जवळच दोन. सो मी साईच्या चरणी प्रार्थना करेल, माझ्या अंकलच्या आत्म्याला शांती लाभो. आज जर तो असताना तर मला घ्यायला आला असता. रे घ्यायला आला असताना आज मला टेम्पोत जायची वेळ आहे, म्हणजे टेम्पोमध्ये पण चांगला आहे. सो तो आला असताना तर मी मस्तपैकी आरामात गाडीत गेलो असतो फोर व्हीलरमध्ये. सो मिस you uncle, तू नाही आज आमच्यामध्ये आणि प्रत्येक कार्याला आम्ही तुझी आठवण करत असतो. Miss you uncle. तर चला जाऊ आता आपण. आपली पालखी आहे इथं. सर्व लोकांनी टी शर्ट घातले, आज पालखीचं टी शर्ट घातलं. जाऊया मस्तपैकी आणि दर्शन घेऊ. ओम साईराम. हा. आम्ही आलो चहा प्यायला आणि चहा बघू शकता, 2 रुपयाला चहा घ्या. 2 रुपयाला चहा आणि पार्लीची घे रे दोन.
पार्ले घेऊ?
चहा डबल डबल घे, डबल डबल चहा घे. नाही का खपणार नाही. या! वा!
गाईज, निघलो आता आम्ही साईच्या भेटीसाठी. अशी डबल लाईन करतो जसं शालन चालले आम्ही. पालखी बी लय मागे का डबल लाईन आव ना, यो का डबल आलो. यो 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 पुरं. आमच्या सोबत दोन श्वान पण आहेत, एक काला एक गोरा, काला गोरा श्वान. ते मंदिरापर्यंत येतील I think आमच्या सोबत. ओम साई साई बाबा की, साईनाथ महाराज की, ओम साई ओम साई. गाईज, इथं आपण थांबलोय आणि इथून आपण पालखीसाठी जिथून पदयात्रा स्टार्ट केली आपण घर टू एंड. आता इकडे शिर्डीमध्ये आहोत आपण, पोहोचू मंदिराच्या इथं. तर नारळ वगैरे फोडून. जय साई जय साई. तर गाईज, 7 दिवसांची पदयात्रा करून आम्ही फायनली शिर्डीमध्ये दाखल झालोय आणि आजचा 8वा दिवस. सो इकडे बघू शकता साईबाबा मंदिर शून्यावरती, म्हणजे बाजूलाच आपल्या साईबाबा मंदिर आहे. बघा, तो पूर्ण साईबाबा मंदिराचा परिसर आहे. दर्शनासाठी ना आतमध्ये जाण्यासाठी टोटल 7 गेट आहेत. तो 7वा गेट इथे, 7वा गेट. आणि एवढा मोठा म्हणजे पूर्ण दर्शनासाठी रांगेसाठी बघा केवढा मोठा, जसं का महल बोलतात ना तसं काहीतरी आहे बघा. आणि आतमध्ये फोन अलाउड नाही, सो आपण फोन तिजोरीमध्ये टाकणार आहोत आणि आतमध्ये दर्शन करायला जाणार आहोत लॉकरमध्ये. आणि मग नंतर तुम्हाला बाहेरच्या मंदिर दाखवता, जेवढा होईल तेवढा दाखवीन, टेन्शन घेऊ नका. कारण मागच्या वर्षी मी यायचो, खायचो प्यायचो, हे दाखवायचो. या वर्षी प्रॉपर सगळं दाखवतो. महाराज की जय साई. आता आम्ही फर्स्ट ऑफ ऑल ना जात नाही मंदिराकडे, पहिलं तर आम्ही जातो खंडोबा मंदिराकडे. खंडोबाचं दर्शन घेऊया मस्तपैकी. मंडळी, आता जो तुम्हाला दृश्य दाखवणार आहे तो एक अविस्मरणीय आहे, म्हणजे एकदम लय भारी. बघू शकता गाईज, बघा साईबाबा साक्षात कमळावरती आहेत आणि पाणी टाकतात. एक नंबर वाटतं, एक नंबर. कमळामध्ये साईबाबा आहेत आणि पाणी पडतोय मटक्यामधून. जय मल्हार, सदानंदाचा येलकोट. सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे खंडोबा मंदिरामध्ये. येलकोट येलकोट सदानंदाचा. सो हा बघू शकता तुम्ही पूर्णपणे परिसर, खंडोबाचं मंदिर. खंडोबाच्या त्या देवला बाहेर घडली नवलाई. जय मल्हार. येलकोट जय मल्हार. येलकोट जय मल्हार. येलकोट जय मल्हार. येलकोट राम. येलकोट येलकोट सदानंदाचा. लाईन घ्या, लाईन घ्या, लाईन घ्या. गडबड ना करू, गडबड ना करू. चल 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 चल. हा. बघू शकता गाईज खंडोबाचं मंदिर आणि आम्ही इथं आलो आता. गाईजला सांगायला लागतं सगळा. आणि या पाया पडतो. येलकोट येलकोट. गणपती बाप्पा मोरया. खंडोबाच्या मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघा, मस्त सजवलं नाही का फुलांनी. सर्वजण बसलेत, आपली पालखी आहे इकडे. थोड्याच वेळात निघू आपण. व्हिडिओ. साई बाबा की, साईनाथ महाराज की, ओम साई ओम साई जय साई जय साई. बाबा बाबा ए बाबा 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 बाबा. परत एकदा साईबाबांचं दर्शन. कमलामध्ये पाणी होताना बघू शकता, मटक्यातून पाणी पडतोय. मस्त बनवलंय हे, मस्त आहे, एक नंबर. आयलो आयलो आयलो, बोला रे, जय साई. फायनली आम्ही आता चाललोय मंदिरामध्ये आणि पहिले तर आपली चप्पल आणि मोबाईल जे आम्ही ठेवणार आहोत.
ठेवतो ठेवतो मोबाईल सगळं. चला, पहिले तर चप्पल ठेवू. यो चपलीचं स्टँड बघा फ्री, केवढा मोठा पुढपर्यंत अजून. फायनली आम्ही दर्शन वगैरे घेऊन मस्त वेगळं एक नंबर दर्शन घेतलं, एक नंबर. आणि 20 पाकिटं घेतलं मी आता. ही बघा प्रसादाची सगळ्यावी घेतलं. इकडं आपलं मोबाईल होता सेफ, एकदम सेफ. ओम साईराम, एक नंबर दर्शन. कसं मस्त. यो कल्पेश पहिल्यांदा आले. कल्प्या, कसं वाटला?
मस्त.
मस्त, पहिल्यांदा आलेला भाई. सगळ्यावी घेतलो आम्ही, सगळ्यावी.
तुझं ऊ करत.
महाराज, महाराज कसा?
सर्व काही व्यवस्थित, सर्व दर्शन व्यवस्थित झालं आपलं.
तुमचं कसं काय, कसं वाटलं?
एक नंबर झाला सर्वांचं दर्शन. असं सहकार्य करा पुढच्या वर्षी पण.
<laughs> मंडळाला सांगा मग. गाईज, मागच्या वर्षी मी आलतो ना, तर इथं फोटो वगैरे काढून नव्हतो गेलो, तर या वर्षी फोटो काढा आलेला. हे बघा इकडं या साईडला मंदिराचा बॅक साईड आहे हो. सो इकडं फोटो काढतात लोक, आपण पण काढू. मागच्या वर्षी नव्हतं काढलं ना, तर आता आम्ही काढतो मस्तपैकी. या चला फोटो काढू शकता. गाईस, तुम्ही मंदिराचं दर्शन घ्या. यो बॅक साईड आहे आणि इकडं सगळी रील्स वगैरे काढत असतात. म्हणजे मस्तपैकी बॅक साईडला इकडं मंदिर, मंदिराचा परिसर एक नंबर. आज एकदम धन्य झालो मी, एक नंबर, लय भारी वाटलं, लय भारी. निघालो आहे कल्पेश आणि मी, आम्ही दोघं आता चाललो जेवायला, कारण जेवण करून लगेच आपली गाडी पण निघणार आहे. जे असणार आहे ट्रक, ट्रकमध्ये जाणार आम्ही मंडळाच्या. सो पहिले तर जेवून घेऊ. सो गाईज, फायनली पोहोचलो आम्ही प्रसादालयाकडे, जिकडे भोजन आपण करणार आहोत. इकडे आतमध्ये बघू शकता. जाऊया आणि मस्तपैकी आता जेवण करू. तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. इथे एक भारी आहे गरिबांसाठी, म्हणजे किती रुपये, 10 रुपये का 5 रुपये काहीतरी असं जेवण आहे. एक नंबर. जाऊ चला. हे बघू शकता साईबाबा. आणि इकडं हे बघा, तिकीट काढायला लागतं इकडे असा. या साईडला इकडं तिकीट काढायला लागतं मोफत, आणि मग तिकीट काढून जेवण्यासाठी जायला. घेतलं का? फुकट ना? मोफत मोफत मोफत. तर गाईस, तुम्हाला आता आतमधलं मी जरा नजारा दाखवतो. जिथं 3,500 लोक एक साथ जेवू शकतात एवढी. बघा कसं सिटिंग एरिया बघा केवढा मोठा आहे. चला या आतमध्ये जाऊन दाखवतो. हे बघा कसं एक नंबर नाही का जेवायला बसासाठी. 3,000 लोक, किती लोक जेवू शकतात इथं एक साथ?
सांगितलं बरोबर सांगितलं.
3,000, 3,000 लोक जेवू शकतात बाई. खाऊ नाही. बघा ना केवढा मोठा आहे हे, बघू शकता बघा.
म्हणजे इथं आलेला मोफत आहे आपल्यासाठी. आणि आलेला प्रत्येक व्यक्ती इथं शिर्डीमध्ये आलेला प्रत्येक व्यक्ती हा उपाशी जाणार नाही. आपल्यासाठी ताट पण आहे. सर्व दाखवतो मी सर्व. बघ केवढी लोक जेवायला बसले. सकाळी 10लाच चालू होतं, 10ला चालू होतं. ए इकडे या, इकडं हा ना, इकडे बस. हा बघू शकता, सुरुवातीलाच म्हणजे मीठ दिले त्यांनी. 1 2 3 4 5 6 4 5 6 7, 7 कंडात. कसं वाटतंय आपलं फायनली दर्शन झालं एकदम मस्त.
8 दिवस आपले सुखरूप पार पडले. शेवटचा दिवस दर्शन पण आपल्या म्हणजे 15-20 मिनिटात होऊन गेला. आता आपण महाप्रसादाचा लाभ घेऊया शेवटचा आणि आपले आपले मार्गी जाऊया. ओम साईराम.
ओम साईराम. हे बघू शकता गाईस कशा पद्धतीने आपल्याला जेवण येतोय. आणि पहिल्यांदाच आलं आपल्याला शिरा.
तू भाऊजीला फोन कर, भाऊजीने फोन करतो वाटतं.
शिरा टेस्ट करून बघूया आपण कसं लागतं.
फोन करतो 2 नंबर पार्किंगला थांबले तर मग तुझा मिस केलं, तुझा नंबर नव्हता ना भाऊजीचा नंबर नव्हता ना ते.
छान आहे, छान आहे. म्हणजे बोटा चुकण्यासारखे ते बघा, बोटा चुकतात बघा.
आता बरं कोणता नंबर बघू मी?
झाला का जेवण?
हा ओम साई.
पाणी आले बघा, पाण्याची सिस्टम एकदम स्वच्छ. पाणी आला, पाणी. भात पण आलेला आहे. भाज्या पण बघा कशा देतात. पाणी पिऊ दे, पाणी पिऊ दे, पहिले पाणी पिऊ दे. भात आला आता भात. थोडं थोडं देतात, म्हणजे लागला का परत जा.
डबल घेऊ ठेवायचा नाही ना आपल्याला.
हा त्या पण आहे, लागला का परत घेऊ शकतो आपण, थोडा थोडा देतात. बघू शकता तुम्ही आलेला आहे आपल्यासाठी आता डाळ, भाज्या, दोन भाज्या, एक डाळ, अशा ट्रॉल्या असतात. आणि इकडे चपातीवाला पण आहे. चपाती, ही चण्याची भाजी आली पहिली आणि आता दुसरी आलेली आहे वांगा वाटतं कसली तरी आहे, जाड भाजी आहे. आणि ह्यो आलेला आहे आपल्याला रस्सा. सपासप देतात, सर्व्हिस एक नंबर आहे. भाई किती माणसं बसू शकतात अख्ख्या ह्याच्यात? किती माणसं बसू शकतात? 3500. 3500 खाऊ आहे का? चला जेवण करून घेऊया मस्तपैकी. या जेवायला या गाईस. पहिला घास आपण हे जाड भाजीशी घेऊ, कसं लागतं पहिले बघू. मस्त. कसं कसं जेवायला?
चला. सो गाईज, फायनली जेवण वगैरे करून निघलो आम्ही. लाडू घेतलेत, पेढे घेतलेत मस्तपैकी. जाऊया आता चला घरी लवकर लवकर, कारण सर्वजण वाट बघतात ते कधी येणार काय येणार. रोजचं रोज व्हिडिओ कॉल, फोन, जेवले का, उठले का, थंडी किती आहे. थंडी तर विचारून सोय नाही, एवढी जबरदस्त थंडी. दुपारी आम्ही झोपायचो ना, अक्षरशः कुडकुडायचो आत. ह्यो गमछा दिलाय ना, ह्यो लय युजफुल आहे, ह्यो लय युजफुल. अंगावर घ्यायला बोला, कुठं खालती टाकायला बोला, कुठं घाण जागेवरती. तसं आमच्यासाठी असंच आहे म्हणजे तालपत्री वगैरे. पण लय मजा आली शिर्डीचे 8 दिवस, लय मजा आली. पुढच्या वर्षी पण लवकरच येऊ. सो चला जाऊया आता घरी आपल्या. गाईज, आम्ही निघलेलो आहे आमच्या आता घरी.
नाही निघलोय, गाडी चालू झाली काय?
चालू होईलच थोड्याच वेळात. अशी टार्झन सारखी क्या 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 क्या. यो बा दिस बी नाही. हे शोमा हायला माशा, शमा हायला माशा, शमा हायला अच्छा शमा चाला चमा याला चमा अशा. चला आता निघतो आम्ही. आता टेम्पो मध्ये बसलोय. सो एवढी जण आहेत आम्ही. इथून निघू डायरेक्ट आता घरी. बघू शकता कल्पेश बाणे यांना उलटी झालेली आहे. ओ या, Kalpesh Bane is a permanent नाही, प्रेग्नेंट. थांब, यांच्या अंगावर करशील. थांब रे, थांब. बालक हो.
ए करशी रे ए.
रिक्षावाल्याच्या उरून टाकशील ना. Second time, second time. पक्का केला. बाईला उलटेल.
गाड्या दाखव एकदा गाडी.
थांब, पाणी.
किती लांब जायला. तर काय कल्पेशला घाबरून गाड्या बघा किती लांब आहेत. एक पण गाडी जवळ नाही. दम लागतो, दम. दम लागतो, दम.
बाई दम लागतो.
गाड्या बघा किती लांब.
हे घे रे, घे करण.
नावाचा दम आहे.
ए घबरा आधारी वरच.
आई शपथ पक्का आहे.
चला साईराम, साईराम, चला चला, टाटा टाटा साईराम, जाऊ दे, जाऊ दे, चला. काय? हो, येतो येतो, चला. ओम साईराम, चला, भेटू उद्या. तर गाईज, फायनली सुखरूपणे प्रवास झालेला आमचा आणि कल्पेश यांनी दोन वेळा उलट्या केल्या बाई, फक्त गेल्या उडला. नाना आले आम्हाला जायला आणि नानाच्या बरोबर आता निघतो आम्ही. चला जाऊया मस्तपैकी आता घरी आणि पोहोचूया, घरच्यांची भेट घेऊ आफ्टर 8 डेज. तर गाईज, फायनली मी पोहोचलोय घरी आणि मम्मी बघा आरती घेऊन उभीच आहे माझ्या स्वागतासाठी. चला या. इथे एक भात बी ठेवले.
बघ तू काय करता.
अरे भात उतरवायचा. ओके. आवडी सेवा, आवडी सेवा.
हा,
हा. ओम साईराम.
थांब. घाई चालले नुसती घरात जायची.
चला चला चला, घरात चला जाऊया. एक नंबर प्रवास झाला, एक नंबर कडक. सुखरूप मा जाम मजा केली यावर्षी आम्ही. हा. नाही थकलो. यावर्षी नाचत गेलो ना आम्ही म्हणून. देवाऱ्यान पाया पडून दे मला पहिले. देवाऱ्यान पाया पडतो आम्ही. जय सद्गुरू, ओम साईराम. चला, मी घरी पोचलेलो आहे. पप्पा झोपले आमचा, कल्पे बी गेला. चला, आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. I hope तुम्ही आजचा ब्लॉग एन्जॉय केला असेल आणि लय मजा आली, लय मजा आली यावर्षी. पुढच्या वर्षी पण लय मजा करू अजून. सो चला, आता ब्लॉगला हात दुखायला लागला. शिर्डी रास म्हणले 20 पाकिट आणले ना मी.
20 पाकिट.
अर्धी मला, अर्धी कामान, अर्धी सगळ्यांना द्यायची. सो चला, भेटूया आता नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. पण टाटा गाईस, ओम साईराम. एन्जॉय करा, मस्त राहा आणि फिरा बिरा, मस्त मजा मस्ती करा. सो टाटा.